पत्रात मी विनायक खोडे आपलं स्वागत करतो. आता पाहूयात बातम्या विस्तारानं. दिल्लीत आज संध्याकाळी 6:45च्या सुमाराला लाल किल्ल्याच्या मेट्रो स्थानकाजवळ गजबजलेल्या भागात एका कारमध्ये स्फोट झाला. या स्फोटात 8 जणांचा मृत्यू झाला असून 15पेक्षा अधिक जण जखमी झाले आहेत. जखमींपैकी तिघांची प्रकृती गंभीर आहे. जखमींवर दिल्लीच्या लोकनायक रुग्णालयात उपचार सुरू आहेत. एका कारमध्ये हा स्फोट झाल्याची प्राथमिक माहिती आहे. धीम्या गतीनं आलेलं एक वाहन सिग्नलजवळ लाल किल्ला मेट्रो स्थानकाच्या गेट क्रमांक 1 पाशी थांबलं होतं. त्या वाहनात हा स्फोट झाल्याची माहिती दिल्लीचे पोलीस आयुक्त सतीश गोलछा यांनी दिली आहे. या स्फोटात आजूबाजूच्या वाहनांचीही मोठी हानी झाली असं त्यांनी सांगितलं.
हालात का जायजा भी ले रही है, हर तरीके से इस जो है एक्सप्लोजन के बारे में जांच की जा रही है और जल्दी ही इसका आकलन करके इसका जो भी रिजल्ट निकलेगा वो आपको बताया जाएगा. इस इंसिडेंट में कुछ लोग को इंजरीज भी आई हैं और कुछ लोगों की डेथ भी हुई है, तो वो अभी हालात का जायजा लिया जा रहा है और एग्जैक्ट फिगर्स जो हैं आपको कुछ ही देर में बता दी जाएंगी.
स्फोटानंतर त्वरित अग्निशमन दल आणि दिल्ली पोलीस तसंच NIA आणि NSGचे अधिकारी घटनास्थळी गेले. स्फोटामुळे लागलेली आग आटोक्यात आली आहे. गृहमंत्री अमित शहा यांनी दिल्ली पोलीस आयुक्तांशी चर्चा करून घटनेची माहिती घेतली. राष्ट्रीय सुरक्षा पथकं, NIA, CRPF, न्यायवैद्यक विभागाची पथकं घटनास्थळी तपास करत आहेत. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनीही गृहमंत्री अमित शहा यांच्याशी चर्चा करून घटनेची माहिती घेतली. या स्फोटामागचं कारण अद्याप स्पष्ट झालेलं नाही. केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी या घटनेबद्दल माहिती